jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कोपरगाव शहरात श्री संत जगनाडे महाराज श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर महादेव पिंड प्राण प्रतिष्ठा सोहळा श्री संताजी जगनाडे महाराज सांस्कृतिक भवन उद्घाटन सोहळ्यानिमित्ताने कोपरगाव शहरातून वाजत गाजत भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीमध्ये उंट, रथ तसेच वारकरी संप्रदाय शिक्षण संस्थेचे विद्यार्थी, शालेय विद्यार्थी, कलशधारी महिला भगिनी, समाज बांधव सहभागी होते. तर आदिवासी आश्रम शाळेतील मुलींनी सुंदर नृत्य सादर करत सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. यावेळी आमदार आशुतोष काळे, जिल्हा बँकेच्या माजी संचालिका सौ चैतालीताई काळे, संजीवनी स्वयंसहायता बचत गटाच्या अध्यक्षा सौ रेणुका कोल्हे यांनी संत पूजन करत मिरवणुकीत फुगडींचा घेर धरत आनंद घेतला.
संताजी जगनाडे महाराज मंदिर मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा, महादेव पिंड यांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा 28 जानेवारीपासून कोपरगावात चालू झाला आहे. त्याची 28 जानेवारी भव्य दिव्य मिरवणूक पार पडली आहे. आता 29, 30 आणि 31 हे 4 दिवस कार्यक्रम आहेत. 31 तारखेला महाराष्ट्राचे महसूल मंत्री माननीय श्री बावनकुळे साहेबांच्या हस्ते आशुतोष काळे यांच्या उपस्थितीत, यांच्या अध्यक्षतेखाली आणि राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत, सौ स्नेहलताताई कोल्हे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडत आहे. या कार्यक्रमासाठी समाजाचे तसेच कोपरगाव शहरातील सर्व नागरिकांना आम्ही विनंती करतो की आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहून आम्हाला पाठबळ द्यावे व आपलं सहकार्य करावे.
ज्या आमदार खासदारांनी आम्हाला या ठिकाणी सहकार्य केलं आहे त्या सर्वांच्या सहकार्यातून आणि दानशूर व्यक्तींच्या सहभागातून आज या ठिकाणी हा भव्य दिव्य असा कार्यक्रम सोहळा संपन्न होत आहे. मी समाजाच्या वतीनं, ट्रस्टच्या वतीनं या ठिकाणी सर्वांना आग्रहाचं निमंत्रण देतो.
कर्जत तालुक्यातील सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी सद्गुरू ग्राम विकास प्रतिष्ठानच्या वतीने राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाचे आयोजन 30 जानेवारी ते 3 फेब्रुवारी 2025 या दरम्यान कर्जत शहरात फाळके पेट्रोल पंपाशेजारील मैदानात केले आहे. परिसरातील शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती काकासाहेब तापकीर यांनी केले आहे. या कृषी प्रदर्शनाचे खास आकर्षण 1 कोटी किमतीची भारतातील प्रसिद्ध अनेक पुरस्कार प्राप्त कर्नाटक येथील रेडा जोडी असणार आहे. खवय्यांसाठी खास कोल्हापूरचा पांढरा तांबडा रस्सा निरनिराळ्या पदार्थांची चव घ्यायला मिळणार आहे. काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यात सातत्याने विकासाच्या योजना राबवल्यात. संगमनेर तालुक्यातील सर्व रस्त्यांकरिता माजी मंत्री थोरात यांनी निधी मिळवला आहे. मात्र राजकीय हेतू ठेवून सत्ताधिकाऱ्यांनी मागील 3 वर्षापासून सर्व कामे रखडून ठेवल्याने या सर्व रस्त्यांच्या दुरुस्तीसह रखडलेल्या सर्व प्रकल्पांना गती द्यावी अशी मागणी आमदार सत्यजित तांबे यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे भोसले यांच्याकडे केली आहे.
अमृतसर येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या विटंबनेचा निषेध अहिल्यानगर शहरातील समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने करण्यात आला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करून समाजकंटकांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा तसेच मरेपर्यंत जन्मठेपेची शिक्षा द्यावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र पाटील यांना देण्यात आले. अवैध वाळू वाहतुकीवर कारवाई करण्यासाठी गेलेल्या महसुलाच्या पथकावर वाळू तस्करांनी हल्ला केल्याची घटना श्रीरामपूर तालुक्यातील गोंडेगाव परिसरात घडली आहे. या प्रकरणी श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उंबरगावचे ग्राम महसूल अधिकारी अशोक रामचंद्र थोरात यांनी याबाबत फिर्यादीत म्हटले आहे की तहसीलदार यांनी दिलेल्या आदेशान्वये गौण खनिज भरारी पथक नेमून तालुक्यातील मातुलठाण येथील गोदावरी नदीपात्राच्या परिसरात अवैध वाळू वाहतुकींवर कारवाई करण्यासाठी गेलेलो असताना विना नंबरचा विटकरी रंगाच्या वाळूने भरलेला डंपर व वाळूने भरलेला डंपर अवैधरित्या वाळू वाहतूक करताना त्या ठिकाणी दिसल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा:
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. SMC global securities ही सेबीकडे नोंदणीकृत कंपनी असल्याचं सांगत एका IT इंजिनियरला 20 ते 30% नफ्याचे आमिष दाखवत मोबाईल ॲपवरून शेअर ट्रेडिंग करण्यास भाग पाडले. या माध्यमातून 1,10,80,000 रुपये जमा झाल्यावर त्याला ॲपवर व व्हॉट्सॲपवर ब्लॉक करून त्याची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला आहे. 12 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर 2024 या कालावधीत ही घटना घडली आहे. या प्रकरणी शेंडी येथील IT इंजिनियरने सायबर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून दोन्ही व्हॉट्सॲप नंबरधारक अज्ञात व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अकोले शहरात काल दिनांक 29 जानेवारी 2025 रोजी नगरपंचायतीच्या पथकाने 100 किलो प्लास्टिक जप्त करून व्यावसायिकांवर कारवाई केली आहे. मुख्याधिकारी पंकज गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली नगरपंचायतीची जप्ती पथकाने प्लास्टिक बंदीबाबत पाहणी केली असता 120 मायक्रॉनपेक्षा कमी जाडीच्या वापरल्या जाणाऱ्या प्लास्टिकच्या पिशव्या, सिंगल यूज प्लास्टिक, चहाचे कप व प्लास्टिकच्या स्ट्रॉचा वापर करणाऱ्या नागरिक दुकानदाराकडे विक्री करत असल्याचं तसेच वापर करत असल्याचे आढळून आले. या दुकानदार नागरिकांकडून सुमारे 100 किलो प्लास्टिक जप्त करण्यात आले असून या दुकानदारांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे.
संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे येथे ग्राम सचिवालयासमोरील प्रांगणात आयोजित ग्रामसभेत विविध विकास कामांबाबत ठराव मंजूर करण्यात आलाय. तसेच विविध विषयांवर चर्चा होत ग्रामसभा उत्साहात पार पडली आहे. सदर ग्रामसभेत जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार अमोल खताळ यांच्या अभिनंदनाचा ठराव करण्यात आलाय. ग्रामसभेच्या अध्यक्षस्थानी प्रभारी सरपंच मयूर दिघे हे होते. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली एक तालुका एक परिवार ही संकल्पना घेऊन राज्यात विकसित ठरलेल्या संगमनेर तालुक्याचा विकास मोडण्याचा कुटील डाव सत्ताधिकाऱ्यांनी आखला आहे. तालुका विभाजन करून संगमनेरामधील जनतेला त्रास देण्यासाठी पालकमंत्री व प्रशासनाने आश्वी बुद्रुक येथे अप्पर तहसील कार्यालय आयोजित केले आहे व निर्णयाविरुद्ध संगमनेर तालुक्यातील तरुणांसह प्रत्येक गावात मोठा संताप निर्माण झाला असून अनेक गावांमधून निषेध सभा घेत आश्वी बुद्रुक येथे होणाऱ्या अप्पर तहसील कार्यालयास कडकडून विरोध करण्यात आला आहे. सहकारातील नावाजलेल्या डॉक्टर विखे पाटील सहकार महर्षी थोरात साखर कारखान्यापाठोपाठ आता राहुरीच्या डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकांच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. त्यामुळे संस्थेच्या सभासद असलेल्या 225 सोसायट्यांमध्ये ठराव घेण्यावरून मोठी रस्सीखेच पाहायला मिळत आहे. प्रादेशिक साखर सहसंचालकांनी 21 फेब्रुवारीपर्यंत संबंधित ठराव मागितले आहेत व लोणीच्या डॉक्टर विखे पाटील सहकारी साखर कारखान्याच्या व वर्ग सभासदांची यादी तयार केली जाते आहे. कारखान्याच्या सभासद असलेल्या 45 सोसायट्यांमधून प्रत्येकी एक मतदाराचे नाव या ठरावातून साखर संचालक कार्यालयाकडे पाठविले जाणार आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.